नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहे 3 किलो लोणच्यासाठी तुम्हाला काय काय सामान लागते आणि ते लोणचं कसं तयार करावं लागते. शॉर्टकट आणि चांगला व्हिडिओ टाकलेला आहे, एक वेळा रेसिपी ट्राय करून पहा. ही रेसिपी मला आमच्या शेजारच्या काकूंनी शिकवलेली आहे, ती मी तुम्हाला यूट्यूबवर अपलोड करते. त्यांना खूप चांगले चांगले पदार्थ येतात, त्यांनी मला ही रेसिपी शिकवलेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा मैत्रिणींनो. आपण कोणाजवळून मोठ्या मोठ्या माणसांजवळून आपण लहान शिकत असतो. जसं मी 2-3 वर्ष झाले त्यांच्याच प्रमाणे करत आहे, तर माझं लोणचं खूप चांगलं राहते. त्यामुळे तुम्ही पण ही रेसिपी एक वेळा ट्राय जरूर करा. चला तर मग आपण पाहूया आज काय काय लागणार आहे 3 किलो लोणच्यासाठी आपल्याला. बघा मैत्रिणींनो, आपण आज पाहणार आहे लोणच्याच्या रेसिपीला लागणारं सामान. तर ही धुवून धावून फोडून 3 किलो कैरी आपण घेतलेली आहे. 3 किलोसाठी लागणारं हे सामान आहे. ज्या मुली नवीन आहेत, लग्न झालेल्या, त्यांना पण हे लोणचं घालणं इतकी सोपी पद्धत आहे. तर बघा मैत्रिणींनो, 3 किलो धुवून धावून आपण पुसून चांगली स्वच्छ याला हळद लावून कैरी घेतलेली आहे. त्यानंतर फल्ली तेलाचं पॉकेट घेतलं, रामबंधू लोणचे मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण मोहरीची डाळ घ्यायची, सोप घेतली एक वाटी, एक छोटी वाटी सोप आहे, हळद आहे, हिंग, त्याच्यानंतर जिरं आहे आणि चवीनुसार तुम्हाला तुमच्या घरी तिखट किती पाहिजे, तर मी एवढं घेतलं पण एवढं टाकत नाही, कारण की या पॉकेटमध्ये तिखट असते म्हणून. एक वाटी मीठ घ्यायचं आहे, काचेची एक वाटी भरून मीठ घ्यायचं, एक वाटी गूळ घ्यायचा. हे आहे मैत्रिणींनो कोयाजन, याच्यामुळे लोणचं एक वर्ष हिरवं राहते म्हणतात, म्हणून टाकायचं. त्यानंतर आपण घेतलेली आहे लवंग घेतलेले आहे, थोडे मिरे घेतलेले आहे आणि ही आहे थोडेसे आपले हे घेतलेले मेथी दाणा घेतलेला आहे. त्यामुळे हे म्हणजे पोटात जाऊन पौष्टिकपणा येते. आता आपल्याला हे सर्व सामान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सोप भाजून या सोप पण भाजून घ्यायची, जिरं पण भाजून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे मोहरीची डाळ थोडीफार शेकून घ्यायची आहे, हे पण भाजून मिक्सरमधून आपल्याला याचा पण पूड करायचे. या सर्व सामानाचे आपल्याला पूड करायचे आहे. त्यानंतर गूळ पण चांगला बारीक करून घ्यायचा. तर अशा प्रकारे आता आपण चला सामान मग हे पूर्ण शेकून घेऊया मैत्रिणींनो. आता एक वाटी आपण पूर्ण जिरं भाजून घेणार आहे. हे जिरं आपल्याला भाजायचं आहे चांगलं आणि थोडा गॅसचा जो आहे ना तो लो फ्लेम करायचा आहे आपल्याला. असंच जिरं भाजून घ्यायचं, त्यानंतर मोहरी भाजून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला हे सर्व भाजून हे आपल्याला रवा टेक्चरमध्ये मिक्सरमधून काढायचं आहे. असं असं जास्त जाडही नाही आणि जास्त बारीक पण नाही. हे पूर्ण भाजून आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता आपण जिरं भाजून घेतलं, आता भाजून घेणार आहे सोप. सोप पण आपल्याला मंद आचेवर अशी छान भाजून घ्यायची आहे.
आता सोप आणि आपण जिरं भाजून घेतलं. आता अशाच प्रकारे आपल्याला ह्या मोहरीला पण थोडा शेक द्यायचा आहे, जेणेकरून ही अशी एका याच्यामध्ये बारीक आणि जास्त नाही मैत्रिणींनो, आपल्याला फक्त शेक देऊन ही पूर्ण अशी शेकून घ्यायची. ती पण शेकल्या नाही गेली पाहिजे, या मीडियम फ्लेमवर शेकावं लागते ही चांगली. मैत्रिणींनो, हे कोयाजन पण तुम्हाला याला थोडा शेक दिला तर हे मिक्सरमधून याची लवकर फाईन पावडर होते. आपल्याला हे पण थोडं शेकून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आपल्याला हे नको दाखवू. आता आपण ही जे जिरं आहे ना, हे जिरं आपण हे करून घेणार आहे. थोडं आपल्याला थोडंसं जाडसर काढायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं दरदरं काढायचं आहे आपल्याला. त्यांना मोहरीची डाळी एकच वेळा फिरून घ्यायची नुसतं, अशी जास्त नाही फिरवायची, अशी नुसतं एकच वेळा फिरून घ्यायची बस. बघा मैत्रिणींनो, आपण हा सर्व मसाला जो आहे मैत्रिणींनो, तो पूर्ण मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. जसं की बघू शकता तुम्ही, जिरं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे कोयाजन तुम्हाला दाखवलं होतं मी मगाशी, लाकडासारखं दिसणारं अद्रक टाईप, ते पण आपण चांगलं फाईन शेकून बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर फक्त एक घेर थोडाफार असं आपण याला मोहरीच्या डाळीला पण फिरवलेलं आहे. आत्ता आपल्याला सर्वप्रथम ते तेल इतकं कडकडीत चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. बघा तुम्ही, चांगलं असं गॅस करायचा आणि त्यावर हे तेलाचा सुगंध येईपर्यंत, म्हणजे जे आता शेंगदाण्याचं तेल आपण यूज केलेलं आहे त्याचा चांगला सुगंध येईपर्यंत आपल्याला ते तेल कडक होऊ द्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला तुम्ही थोडंसं कसे दाणे टाकून पाहायचे, कडक झाले की नाही तुमच्या लगेच लक्षात येऊन जाते. तर हे तेल बघा आता तापलेलं आहे चांगलं. आता या तापलेल्या तेलामध्ये मी टाकणार आहे बघा आता मला टाकायचं आहे मिरे. आणि सगळ्यात आधी तुम्हाला काय टाकायचं आहे, तापलेल्या तेलामध्ये मिरे टाकायचे आणि लवंगा टाकायच्या. बघा तुम्ही कशा उकडत आहेत. त्यानंतर टाकायचं आहे तुम्हाला, त्या अशा फुटतात. बघा तुम्ही लवंगा कशा फुटून राहिल्या. आता त्यामध्ये तुम्हाला कसं आहे, पूर्ण त्या फुटेपर्यंत असं बघा तुम्ही पूर्ण कडकडीत आपण ते तेल गरम केलेलं आहे. लवंगा आणि मिरे चांगले फुटत आहेत. त्यानंतर आपण मेथीदाणे टाकलेले आहे, ते मेथीदाणे पण चांगले फुगून वर येतात. आणि त्यानंतर लास्टमध्ये आपल्याला थोडाफार आधी थोडा हिंग टाकायचा आपल्याला. आता हे सर्व झाल्यावर थोडाफार हिंग टाकायचा, थोडा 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 असं, बाकीचा हिंग आपल्याला नंतर टाकायचा आहे. बघा तुम्ही असं होऊ द्यायचं, हे लवंगा वगैरे अशा टाकायच्या. त्यानंतर तुम्हाला आपल्याला टाकायचं आहे, तेल खूप गरम आहे बघा मैत्रिणींनो, जळून जाईल म्हणून मग तेल थोडंफार थंड होऊ द्यायचं. आता त्याचा जो स्मेल आहे तो कायम राहते. आता तो गंज आपण खाली घेणार आहे आणि एक एक मसाला त्यामध्ये ॲड करणार आहे. बघा आपण पूर्ण तेल कडकडीत होऊ दिलं, त्याच्यात तुम्हाला दाखवलं मी काय काय टाकलं. आता हे एवढे मसाले आपले बाकी आहे. आता आपल्याला काय टाकायचं आहे त्याच्यामध्ये, जिऱ्याची पावडर. बघा तुम्ही अशी आपल्याला थोडीशी अशी जिऱ्याची पूर्ण ती आपण जे बारीक केलेलं आहे ते जिरं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. त्यानंतर टाकायचं आहे तुम्हाला सोप आपण बारीक केलेली आहे सोपेची पावडर.
त्यानंतर टाकायचं आहे तुम्हाला बघा कोयाजन पावडर. ते पूर्ण असं कडकडीत ॲटोमॅटिक होते, तुम्हाला काय आपल्याला काहीच करायचं काम नाही आहे. त्यानंतर तुम्हाला टाकायचं आपल्याला टाकायचं आहे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण टाकणार आहे रामबंधू मसाला. हा जो रामबंधू मसाला आहे ना, हा ॲड करायचा याच्यामध्ये. पूर्ण ॲड करून घ्यायचा रामबंधू मसाला. त्यानंतर याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं. आणि नंतर तुम्हाला हा असं कालवायचं आपण. हे खूप गरम आहे मैत्रिणींना, म्हणून मी वरचा चमचाही नाही घेतला, तशीच कालवत आहे. बघ आपल्याला असं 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 पूर्ण कालवून घ्यायचं आहे. नंतर लास्टमध्ये तुम्हाला तिखट टाकावं लागेल. आता तुम्हाला चवीनुसार, आता तुम्हाला बघा तुमच्या चवीनुसार, माझ्या घरी कमी तिखट लागते म्हणून मी बघा एक चमचा हे तिखट टाकत आहे लाल, आणि आणखीन एक चम्मच टाकत आहे. आणि ते पूर्ण आपल्याला मिक्स करायचं आहे. आता त्याच्यामध्ये गूळ बारीक करून टाकायचा आणि तो मसाला पूर्ण मैत्रिणीनं थंडागार होऊ द्यायचा आपल्याला. हा पूर्ण मसाला थंडागार होऊ देपर्यंत आता वेट करायचा 1-1.5 तास. आता आपण हे टाकलेलं आहे बघा, आपण हळदीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला कसं कसं करायचं आहे, हळद आपल्याला जास्त नाही, थोडीच टाकायची, बिलकुल थोडीफार. मी एक चम्मच टाकली हळद. थोडी आणखीन घेतली मी हळद. आता हा पूर्ण मसाला आपल्याला थंड बघा मैत्रिणींना, आपण सर्व मसाला जो आहे तो यूज केलेला आहे. फक्त थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट मी ठेवलेलं आहे, बाकी सर्व हा पण पूर्ण टाकलेला आहे. हा मसाला टाकला तुम्ही रामबंधू तर थोडं तिखटाचा जो वापर आहे तो कमी, जास्त खात असाल तर काही प्रॉब्लेम नाही, आमच्याकडे खूप फिक्कं खातात. आणि त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये हाच गूळ पूर्ण या तेलामध्ये आपल्याला बारीक करून टाकायचा आहे. आणि आता टाकायचं आपल्याला एक वाटी नमक, जे आपण यूज करणार आहे कैऱ्यांसाठी ते नमक आपण हे टाकायचं आहे. ताटा एक वाटी नमक आहे काचेची 3 किलोच्या कैरीसाठी. नमकची म्हणजे नमक टाकणं खूप आवश्यक आहे, नाही तर लोणचं खराब होऊन जातं. आता याची आपण कसं आहे याच्यामध्ये मिक्स सर्व करून देणार आहे आणि याची खूप एवढं थंडगार होऊ द्यावं लागते. खूप थंडगार झाल्यावर आपण ते पूर्ण मिक्स करणार आहे. तर आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला 1-2 घंट्यांनी ॲड करते मी याच्यामध्ये.
आपल्याला आपण पूर्ण मसाले भाजले आणि पूर्ण मसाले तयार मी कसे केले, काय केले, हे सर्व हा व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे. आता या गोष्टीला 2 तास झालेले आहे. 2 तासानंतर आपण बघू शकता तुम्ही या इकडे बघू शकता तुम्ही आपण जो मसाला तयार केला त्या मसाल्यावर किती छान याची अशी तर्री आलेली आहे, एकदम सुंदर तर्री आलेली आहे मैत्रिणींनो. बघा तुम्ही, हा मसाला पूर्ण आपण थंडागार होऊ द्यायचा आहे. एकदम थंडागार मसाला झालेला आहे. त्यामध्ये आता तुम्हाला टाकायला लागणार आहे आता ही कैरी टाकायची आपण. ही कैरी थोडी थोडी टाकायची आणि मिक्स करत राहायचं लोणचं. असं थोडं थोडं टाकायची आणि थोडं थोडं हे लोणचं असं मिक्स करायचं. आणि याला हात नाही लावायचा, चमच्यानंच सर्व, कारण की हात लावला म्हणते तर लोणचं खराब होतं, म्हणून चमच्याने सर्व मिक्स करा. पूर्ण लोणचं आपण असं मिक्स करून घ्यायचं. आणि बघा किती छान ही तर्री आपल्याला खिचडीवर याच्यावर घेण्यासाठी खूप कामा येते. दाखवायचं दाखवून तिकडे नको दाखवून खाली. बिलकुल छान असं मिक्स करून घ्यायचं हे एकदम. बघा मैत्रिणींना, आपण हे पूर्ण लोणचं मिक्स करून घेतलं. आता या भरणीला एक छान छान सुंदर व्हाईट कापड बांधायचा, आतमध्ये लोणचं टाकायचं आणि भरणीला व्हाईट कापड बांधून थंड कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची.
बोला.
तर आता आपल्याला या चिनी मातीची भरणी मिळते बाजारामध्ये लोणच्याची स्पेशल, त्यामध्ये आपल्याला आता हे लोणचं भरून ठेवायचं आहे. आणि 2 दिवस झाले की परत हे लोणचं आपल्याला त्या भरणीमध्ये असं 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 करून हलवायचं आहे. तर झाली ही आहे लोणच्याची रेसिपी.
स्टार्ट.
अशा प्रकारे आपण सोपी आणि साधी रेसिपी आहे मैत्रिणींना, बिलकुल लोणचं खूप दिवस टिकून राहील याप्रमाणे केलं. ज्यांना नवीन आहे त्यांना बिलकुलच काही येत नाही. तर अशा प्रकारे मी लोणच्याची रेसिपी तुम्हाला दाखवली. तुम्हाला कशी वाटली ते ना.